नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आदर्श रिक्षा चालकाचा पोलीस निरीक्षक राकेश हंडे सर यांच्या हस्ते सन्मान. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब व पोलीस उपायुक्त माननीय श्री चंद्रकांत खांडवी साहेब, नाशिक शहर वाहतूक शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गणवेश परिधान केलेल्या आदर्श रिक्षा चालकांचा आडगाव नाका शहर वाहतूक शाखेचे कर्तव्य दक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय श्री राकेश हांडे साहेब यांच्याकडून श्रमिक सेना निमानी रिक्षा स्टँडवरील आदर्श रिक्षा चालक यांना व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांना प्रशंसापत्र देऊन केले सन्मानित. खरं तर रिक्षा व टॅक्सी चालक व समाजसेवक हे नाशिक महानगराची जीवनरेषा आहेत. रात्रंदिवस रिक्षातून नागरिकांना सुरक्षितपणे हवं तिथे घेऊन जातात. शहराचे खरे पहारेकरी व रक्षणकर्ते रिक्षा चालक आहेत. दिवसरात्र डोळे उघडे ठेवून शहरभर वावरत असतात. एखादा अपघात झाला असता मोबदल्याची अपेक्षा न ठेवता त्या व्यक्तीला रुग्णालयात पोचविणारेही रिक्षा चालकच असतात. रिक्षाचा आवाज आला तरी शहर जिवंत असल्यासारखं वाटतं. शहरातल्या माता भगिनी, आबालवृद्धांचे ते रक्षक आहेत. तसेच शाळेत जाणाऱ्या मुलांचे पालकही आहेत. आमच्या या अथक परिश्रमाची, सहकार्याची जाणीव ठेवून रस्ता सुरक्षेसाठी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल श्रमिक सेना निमानी रिक्षा स्टँडवरील आदर्श रिक्षा चालक यांना आडगाव नाका शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश हांडे साहेब, जागतिक न्यूज चॅनलचे संपादक व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आहेर सर, दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय या सामाजिक संस्थेचे प्रदेश सरचिटणीस श्री दीपक शेवाडे यांच्या हस्ते रिक्षा चालकांना प्रशंसापत्र वाटप करण्यात आले. घडणारे अपघात, जाणारे जीव आणि जखमीची अवस्था पाहून प्रत्येकाचं मन हळहळतं. माणूस म्हणून आपल्याला वाईट वाटतं. काही काळासाठी आपण अपघात होऊ नये म्हणून काळजी घेतो. सुरक्षा ही केवळ काही दिवसाची गोष्ट नाही, तर ती जीवनभराचा विषय आहे. ती जीवन जगण्याची कृती आहे आणि ती बहुतांश प्रमाणात आपल्याच हाती आहे. हे लक्षात घेतलं तर होणारे अपघाताचे प्रमाण आपण सर्वजण मिळून नक्कीच कमी करू शकतो. हे केवळ अभियान नाही, तर हा जीवन जगण्याचा मार्ग आहे, असे वाहतूक शाखेचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राकेश हांडे सर यांनी जागतिक न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन व रिक्षा चालकांनी त्यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला.
तर आपण हा जो उपक्रम राबवलेला आहे, हा प्रशंसापत्र आयुक्त कार्यालयात हा आपला संदेश आम्ही निश्चितच नाशिक शहरातील सर्व रिक्षा चालकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि पुन्हा एकदा सर, आमच्या जागतिक न्यूज चॅनलच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या रिक्षा चालकांच्या वतीने सर, तुमचा पुन्हा एकदा आम्ही सर मनापासून आभार मानतो. जय हिंद. आणि मी सर आपल्या मनापासून आमच्या सर्व रिक्षा नाशिक शहरातील रिक्षा चालकांच्या वतीने सर आपल्या मनापासून आपण या उपक्रमाबद्दल सर आपण काय सांगतो सर?
माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक सर, त्याचबरोबर DCP Khanvi साहेब आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शहर वाहतूक शाखेतर्फे जे लोक नियम पाळतात आणि जे लोक कायद्याने वागतात त्यांचा सत्कार आणि सन्मान करणं हे आमचं कर्तव्य पोलीस दलाचं असं मानून आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रत्येकाला जो सीट बेल्ट वापरतो, जो हेल्मेट वापरतो आणि जो रिक्षा चालक सगळे नियम पाळतो आणि युनिफॉर्म वापरतो अशा सर्वांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्याचं सरांच्या मार्गदर्शनाखाली घोषित केलं. त्यामुळे हा उपक्रम आम्ही आता रस्ते सुरक्षा अभियानाअंतर्गत चालवत आहोत. आणि आज निमाणी बस स्टॉपचे आपण सर्व रिक्षा चालक जे युनिफॉर्म वापरतात, नियमांचं पालन करतात, जास्त भाडं घेत नाही आणि प्रवाशांची आणि नागरिकांची मदत करतात, अशा सर्वांचा गुणगौरव करण्यासाठी हा कार्यक्रम योजलेला आहे. तरी आपणा सर्वांचे अभिनंदन आणि आभार.
प्रतिनिधी दीपक शेवाळे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.